मुख्यमंत्री आणि मंत्री बनणे. एक शिफारस मान्य केली नाही, एक शिफारस. तर नोकरीवाल्यांचा जर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा वेतन आयोग जर मान्य होतं, स्वामीनाथन का होत नाही? सवाल आहे हे. काँग्रेसवाल्यांना सवाल आहे आमचा, हा भाजपवाल्यांना सवाल आहे. तुम्ही जाती धर्माचे झेंडे घेऊन फिरा, आम्ही सेवेचा झेंडा घेऊन फिरतोय. तुम्ही हिरवा, निळा, पिवळा लोकांच्या डोक्यात घाला, आम्ही तिरंग्यासाठी मरणार आहोत, तिरंग्यासाठी जगणार आहोत. या नवीन विचारानं आम्हाला समोर जायचं आहे. मित्र, लढाई खऱ्या अर्थानं आमदारकीची नाही आहे, विरोध खासदारकीची लढाई नाही आहे, मुख्यमंत्री आणि मंत्री बनण्याची लढाई नाही. ही लढाई आहे कार्यकर्ता बनण्याची, कार्यकर्ता बनण्याची लढाई आहे. आज आपण पाहतोय का तुम्हाला न पैशानं कुठल्याही प्रकारचा एका कॉलवर तुम्ही इथं आलात. मला माहित आहे आम्ही सगळे सतरंजी उचलणारेच आहोत. ज्याच्यासाठी टाकली होती ना त्यांनी सतरंजी उचलणाऱ्या कार्यकर्त्याचं सगळं वाटोळ करून टाकलं. आता हा सतरंजी उचलणारा कार्यकर्ता नेत्याचं वाटोळ केल्याशिवाय राहणार नाही. अनेक गोष्टी सांगता येईल. राजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ते तुमच्या समोर मांडलं. राजूजी शेट्टी आहे, त्यांच्यावर हजारो कित्येक शेकडो गुन्हे आहे. वामनराव चटपांचं भाषण आम्ही जेव्हा सभागृहात पाहायचं तेव्हा बऱ्याच गोष्टी मी वामनरावजवळून शिकलोय. आणि मग अशी सगळी कष्ट करणारी लोक एकत्र होत असेल तर मग काही लोक असं म्हणतात का ते आघाडी बिघडण्यासाठी हे सगळं करतंय. मला एक तुम्ही सांगा, दिल्लीचं सरकार केजरीवालनं आणलं का नाही आणलं? आणि केजरीवालनं जर विचार केला असता असे आरोप होईल आणि केजरीवाल उभेच नाही राहिले असते तर एक चांगला मुख्यमंत्री देशाला भेटला असता का? बिहारमध्ये तर तुम्ही तिसऱ्याच आघाडीसोबत बसले, ममता बॅनर्जी आहे. मी जर उभा राहिलो नसतो, कारण काँग्रेसचा एक उमेदवार तिकडे उभा होता आणि भाजपचा इकडे उभा होता, मी तिसराच होतो हो तिथे. मग असा विचार केला असता तर बच्चू कडू आमदारच झाला नसता. तिसरे म्हणजे सगळे खाणारे, तिसरे म्हणजे फक्त मतं घेणारे, तिसरे म्हणजे निवडून न येणारे, असं जर वाटत असेल तर बच्चू कडू बगर पाठिंब्याचा फक्त जनतेच्या ताकदीवर 4 वेळेस निवडून आलाय. 4 वेळेस. तुमच्या सगळ्या जाती पाती धर्माचे गणित तोडून आम्ही निवडून आलोय. मित्र, ही लढाई खऱ्या अर्थानं आर्थिक विषमतेच्या विरोधात लढायची आहे. तुमच्या आमच्या समोर झेंड्याचं राजकारण दाखवलं जातं, अनेक जाती जाती भिडवलं जातं, अनेक धर्म धर्मात भिडवल्या जाणार आहे. यांची पॉलिसीच ते आहे. हा देश गरीब राहण्याचं कारणच ते आहे का आमच्या डोक्यात फक्त धर्म घातला आहे, धर्माशिवाय आम्हाला काही बोलताच येत नाही. अनेक नारे काढले, अनेक तरुणाई गुंतवून टाकली. बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे, अशी जी हरामखोरी चालली आहे ना त्याला गाळायचं आहे मातीत.
तुम्ही आम्ही कोणाला तिकीट भेटन, कोण उभा राहील, कोण कशा पद्धतीनं समोर येणार, कोणाला खुर्ची भेटली नाही भेटली हे डोक्यात ठेवणाऱ्या कार्यकर्त्याची लढाई नाही आहे. वेळ पडली तर दोन पावलं मागं घेऊन महाशक्तीच्या माध्यमातून एक नवीन इतिहास निर्माण करण्यात माझं योगदान किती आहे हे कार्यकर्त्यांना डोक्यात घेतलं पाहिजे.